ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचे मित्रसमूह, त्याचबरोबर जय सोशल फाउंडेशन सातारा यांच्या वतीने सालाबादप्रमाणे आपण छत्रपती कृषी महोत्सव हा साजरा करत असतो, घेत असतो. त्याचे आयोजन दरवर्षी आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये घेत असतो, परंतु यंदा अतिवृष्टी झाल्या कारणाने आपण थोडंसं याचे नियोजन पुढील महिन्यामध्ये एकोणीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये याचं आयोजन करत आहोत. या कृ छत्रपती कृषी महोत्सवाचं आपण सर्व जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी, सर्व माझे शेतकरी बंधू, त्याचबरोबर कृषीशी निगडीत असलेल्या सर्वांनी याचा अवश्य लाभ घ्यावा अशी मी आपल्याला जय सोशल फाउंडेशनच्या वतीनं विनंती करतो.
माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आपण जय सोशल फाउंडेशन, त्याच पद्धतीने श्रीमंत छत्रपती उदयनराजे मित्रसमूह यांच्या वतीने छत्रपती कृषी वाहन व औद्योगिक असा महोत्सव दरवर्षी आयोजित करत असतो. ऑक्टोबर महिन्यामध्ये भरपूर पाऊस झाला आणि त्या पावसामुळं त्या ठिकाणी आपल्याला प्रदर्शन आयोजित नाही करता आलं. <clears throat> तर हे प्रदर्शन या नोव्हेंबर महिन्यामध्ये एकोणीस ते तेवीस या कालावधीमध्ये पाच दिवसासाठी होणार आहे. मुळातच या प्रदर्शनामध्ये अनेक विविध नामवंत कंपन्यांचे कृषी क्षेत्रातील स्टॉल्स असतात. त्याच पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाची या ठिकाणी माहिती होत असते. त्याच पद्धतीने विविध नामवंत कंपन्या ज्या ऑटोमोबाईल्समधल्या आहेत त्यांच्याही या प्रदर्शनामध्ये सहभाग असतो. त्याच पद्धतीनं अनेक विविध व्यवसायसुद्धा या ठिकाणी व्यावसायिकसुद्धा या ठिकाणी भाग घेत असतात. तर या प्रदर्शनाचं एकोणीस ते तेवीस या नोव्हेंबरच्या का नोव्हेंबर या कालावधीमध्ये सर्व सातारा जिल्ह्यातील आणि अगदी या प्रदर्शनाला पुणे, नाशिक, औरंगाबाद, इवन रत सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणाहूनसुद्धा शेतकरी येत असतात, शेतकरी बांधव येत असतात. तरी या प्रदर्शनाचा सर्व जास्तीत जास्त शेतकरी बांधव असतील किंवा इतर सर्व नागरिक असतील यांनी लाभ घ्यावा एवढी या प्रसंगी मी विनंती करतो आणि थांबतो.
सालाबादप्रमाणे आपण छत्रपती कृषी प्रदर्शन जे भरवत असतो, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि जय सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमातून जे छत्रपती कृषी प्रदर्शन भरवणार आहे ते जिल्हा परिषद ग्राउंड या ठिकाणी भरवणार आहे आणि त्याची तारीख आहे एकोणीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तरी आता जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे मी जय सोशल फाउंडेशनच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.
अ, या कृ छत्रपती कृषी अ, महोत्सव अ, नोंदणीसाठी संपर्क असणार आहे नव्याण्णव बावीस एकाहत्तर तेवीस तेहतीस. नंबर परत एकदा सांगतो, नव्याण्णव बावीस एकाहत्तर तेवीस तेहतीस. तसेच या कृषी महोत्सवानिमित्त खास आकर्षण असणारे सर्वात छोटी म्हैस आणि श्वान पथक. तर.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
छत्रपती कृषी कृषी प्रदर्शनाची वैशिष्ट्ये असणारे तीनशेहून अधिक कंपन्यांचा समावेश, प्री फॅब्रिकेट स्टॉल्स, पिलरलेस आणि पशु प्रदर्शन, मान्यवरांच्या भेटी व मार्गदर्शन, च चर्चासत्रासाठी विशेष कक्ष, वैविध्यपूर्ण अवजार, परदेशी भाजीपाला व प्रदर्शन.
छत्रपती कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस, जिल्हा परिषद ग्राउंड. आम्ही येतोय, आम्ही येतोय, आम्ही येतोय.
तुम्ही या. तुम्ही या. तुम्ही या.